Jay maharashtra guys, तुमचं ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्ही दिवाळीत किंवा अनेक कार्यक्रमामध्ये स्काय शॉट किंवा आदली ही उडवत असाल, तर ती नेमकी आदलीमध्ये काय असतं किंवा त्या स्काय शॉटमध्ये नेमकं काय असतं हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या पेजला लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब नक्की करा.
Please do not try from anywhere.
Sky शॉटमध्ये नेमकं काय असतं हे जाणून घेणार आहोत. तर मी एक आदली आणलेली आहे, या आदलीमध्ये नेमकं काय असतं ते जाणून घेऊ. तर आदलीची पॅकिंग ह्या बॉक्समध्ये आलेली आहे व ही आदली आहे. त्यामध्ये इथे एक फ्यूज आहे, जे आपण फ्यूज लावल्याच्या नंतर आदली उडते किंवा तिचा वर जाऊन स्काय होतो. त्यानंतर खालून एक असा आहे आणि भरलेला आहे इथं आणि इथून पुढून उघडा आहे पूर्णपणे. तर ह्या स्काय शॉटला आपण कापून पाहू, नेमकं ह्या स्काय शॉटमध्ये काय आहे हे आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, ह्या आदलीला मधून कापण्यासाठी आपल्याला एक करवत पानची गरज लागणार आहे. ह्याला प्रोफेशनल भाषेत काय म्हणतात हे मला माहीत नाही, पण एक करवत पान म्हणतात आमच्या इकडं. तर ह्या करवत पानची गरज लागणार आहे. त्यानंतर एक कातरची गरज लागणार आहे आणि त्यानंतर एक पक्कडची गरज लागणार आहे. तर आपण आता ह्या स्काय शॉटला मधून कापू. तर अजून कापू गाईच, भरपूर कापावं लागणार आहे. हे जे खपाट आहे ना, हे खपाट भरपूर जाड आहे, त्यापायी आपल्याला भरपूर कापावं लागणार आहे. तर गाईज, आपण कापलेला आहे आणि ह्याचा पार्ट आहे इथला आणि हा इथं एक आहे. ह्याच्यामध्ये असं आहे का एक बारीक खपाट लावलेला आहे, ते खपाट बी काढून पाहू आपण नेमकं मध्ये काय आहे ते आपण पाहू, ह्याच्यामध्ये पाहू. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कातर. ही एक खपाट बारीक निघालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आणखी एक खपाट आहे, तेही काढून पाहू आपण.
तर गाईज, ही दोन बारीक अशी खपाट निघालेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हे असं आहे. आता तिथून कापून काढू आणि नेमकं नेमकं काय आहे हे ह्याच्यामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करू. तर गाईज, तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये हे एक मिळालेलं आहे आणि इथं I think he fuse आहे ह्याचं. आणि त्यामध्ये हे असे बारीक असे क्रिस्टलसारखे असे बारीक असे भरपूर असे बारीक पदार्थ निघालेला आहे. काय आहे की वाळूसारखं आहे, माहीत नाही. आणि ह्याच्यामध्ये सगळे हेच आहे, हेच आहे गच्च भरून. आणि ही मेन काय शॉटचं आहे काय की असं मला वाटते. आणि हे असं होतं आणि ह्यानंतर ह्याच्यावर हे असं होतं आणि त्यानंतर हे असं होतं. तर गाईज, आज आपण पाहिलं स्काय शॉटमध्ये नेमकं काय असतं. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला पाहिजे हे कमेंटमध्ये नक्की करा आणि कृपया तुम्ही कुठेही ट्राय करू नका, तुमच्या घरी, शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये कुठेही ट्राय करू नका. हे भरपूर रिस्कचं काम आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यापुरतं जय हिंद, जय महाराष्ट्र.